लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शैक्षणिक साहित्य व वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. प्रभाग क्रमांक बावीस मधील रेवण सिद्धेश्वर नगरमधील सोलापूर महानगरपालिका कन्नड शाळा येथे श्री शिवराजदादा गायकवाड, अध्यक्ष, ओम साई प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य यांच्याकडून गोरगरीब व गरजू लोकांना शैक्षणिक साहित्य वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याप्रसंगी माननीय मुख्याध्यापक श्री कल्लाप्पा कुंभार सर यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली बोलताना शिवराजदादा गायकवाड यांनी उपक्रमाचे कौतुक केले. असे सांगून शिवराजदादा वेळोवेळी आम्हाला आमच्या प्रत्येक कामामध्ये सहकार्य करत असतात आणि त्यामध्ये शिवराजदादांनी आमच्या काही मुलांचे पालकत्व स्वीकारलेली आहेत असे बोलले. त्याप्रसंगी या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक कल्लाप्पा कुंभार, साहित्यरत्न व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीचे संस्थापक राजू अण्णा लोंढे, अध्यक्ष श्री सागर दोडमणी, खजिनदार संतोष हल्ली, मार्गदर्शक अविनाश आठवले व सिद्धू अण्णा भालेराव, सचिव आकाश मस्के व समर्थ निकम, सदस्य श्री वीराप्पा शेजाळे सर, श्री गणेश गायकवाड, श्री चन्नमल्लिकार्जुन सर, श्री माळगी मॅडम इत्यादी उपस्थित होते.
देशात नरेंद्र, राज्यात राज्यात देवेंद्र आणि शहर मध्यामध्ये देवेंद्र. तसंच ह्या वारामध्ये पुढील इलेक्शनमध्ये शिवराज दादा यावं म्हणून माझं अपेक्षा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या ज- यांच्या जयंतीनिमित्त आम्ही औपचारिक खर्च टाळून आज महापालिकाचा कन्नड शाळा इथे वह्या, साहित्य, पुस्तकांचं वाटप आम्ही आज इथं केले करत आहोत. सांगायचं म्हणजे आज खरंच आज एक दिवस एक सोनेरी दिवस म्हणून आज ओळखला जातो. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव हा महाराष्ट्रात नसून अख्ख्या या भारतात त्यांचं नाव आहे. जगाच्या पाठीवर त्यांचा एक विचार पोचला आहे. त्यांनी एक दलित होते, अस्पृश्यता दूर करण्याचा चळवळ त्यांनी या भारतामध्ये सुरू केले. त्यांनी फक्त दीड दिवसच शाळा शिकले. अस्पृश्यतामुळे त्यांना शाळेत त्यांनी परत ते शाळेत गेले नाही. सांगली जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला, छोटस गावामध्ये. त्यांचं एक नाव, एक कर्तृत्व हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसा म्हणून पुढे त्यांनी पाऊल ठेवत गेले आणि अस्पृश्यता दूर करून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, अनेक चळवळ त्यांनी दलितांसाठी उभा केली आणि चळवळीत त्यांनी न्याय द्यायचं काम आपल्या एक दलित समाजाला केलं. खरं तर म्हणजे एक अस्पृश्यता पहिला भरपूर होतं की मानले जाताचे हे हे जातीचे, ते जातीचे, तुम्ही मोठ्या जातीचे, आम्ही लहान जातीचे. ते अस्पृश्यता दूर करण्याचं काम आज अण्णाभाऊ साठे यांनी केले. त्यांनी साहित्यरत्न होते, लोकशाहीर होते, अनेक पदवी त्यांना मिळालं आहे. त्यांचं नाव खूप मोठं आहे. मी त्यामुळे सगळ्यांना मी आज शाळेत शुभेच्छाही देतो आणि एक छोटस कार्यक्रम म्हणून एक वह्या वाटपाचा कार्यक्रम एक केला आणि मी सराला सांगू इच्छितो, महापालिका शाळा आहे, तुम्ही या शाळेसंदर्भात काय इथलं अडचण आहे, काय काम आहे मला सांगा, मी आमदार साहेबाला पोहोचवतो. त्या माध्यमातून पहिला काम मी तुमचं करण्याचं गवाही इथं व्यक्त करतो. आज इथं मला खूप आनंद झाला. आज कन्नड शाळा आहे, आपण दहा वीस किलोमीटर गेल्यावर आपलं कन्नड भाग आहे. एक महाराष्ट्र म्हणजे एक भाऊ भावाचं नातं आहे कन्नड आणि एक महाराष्ट्राचं. तिथले मुलगी आपल्या इकडे देतात, आपले पुरी तिथं देतात, एक नाताचे एक दृढ संबंध आहे. त्यामुळे कन्नड शाळेत वह्या वाटपाचं भाग्य हे मला मिळालं. मी सगळ्यांना मला मला बोलवले, मान सन्मान दिले, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.